हॅलो, नमस्कार सर्व माझ्या गोड ताईंचं, मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. दीपक इथं काय पसारा काढून बसलेला आहे, तर जितक्या वह्या आहेत, पुस्तकं आहेत, जितक्या कामाच्या आहेत तितकंच ठेवायला सांगितलेलं आहे. कारण ही अलमारी पूर्ण भरलेली आहे, एकही व्यवस्थित भेटत नाही मुलांना. ज्या दिवशी दिनेश शोधाशोधी करतो ना त्या दिवशी सगळंच खाली पाडतो, कारण दिनेशचं कामच तसं आहे. कपडा असो, वही असो, पुस्तकं असो, त्याचा नुसता गोंधळ असतो. सगळं काढून खाली फेकायचं, जे पाहिजे ते त्याला भेटतच नाही. मग सगळं असं ठेवतो ना की नंतर पण ते भेटणार नाही. त्यामुळे दीपकला म्हटलं की सगळं काढ बाबा, जितकं लागते तितकंच ठेवू आणि जितके बेकार आहे तितकं रांगोळी वगैरे घेऊया, कारण ठेवून काही मतलब नाही याचं, फक्त जागा धरायचं काम करतं. तर सगळं व्यवस्थित ठेवलेलं आहे आणि बाकीचं सगळं काढून ठेवलेलं आहे दीपकनं. तर मी एका पोत्यामध्ये किंवा एका पिशवीत ठेवून देते, जेव्हाही रांगोळी येते ना तर ते सगळं देऊन मी रांगोळी घेते. तर दीपक इकडं खरबुजी खायला घेतलेला आहे आणि आता चाललेलं आहे टुबाचं काम, म्हणजे टूब लागणार आहेत गॅरेजमध्ये. यांचा फोन आलेला होता, तर टूब वगैरे काढत आहे दीपक, घेऊन जायचं आहे गॅरेजला. म्हणजे कसं झालेलं आहे, यांना घरी यायला जमतच नाही जोपर्यंत की मुलगा सुट्टीवर आहे कामावरचा तोपर्यंत. मग टूबं पाहिजे, टायर पाहिजे, टिफिन पाहिजे, सगळं दीपक पोचता करतो बसल्या जागी. हे सकाळी गेले तर रात्रीच घरी येतात, त्यांच्या इरजाऱ्या होतच नाहीत घरी. सगळं जे आहे सगळं फोन करून सांगतात, दीपक घेऊन जातो. आणि स्कूटी यांच्या मित्राची आहे, तर बाईक न आणता स्कूटी का आणलेली आहे. दीपक म्हणत आहे, मम्मी तू थोडंसं स्कूटी चालव, म्हणजे मला सायकल पण चालवता येत नाही, खूप भीती वाटते. ती इकडचं इकडचं बघितलं ना खालचं <laughs> एरिया, मला खूप भीती वाटायला लागते, म्हणजे चक्कर यायला लागते. तरी पण दीपकनं थोडंफार मला बसवलेलं होतं, पण नको म्हणले मी. आणि मी स्कूटी चालवायचा व्हिडिओ जर बनवला असता आणि तुम्ही बघितला असता ना, खरंच खूप हसला असता. तशा प्रकारे मी करत होते. वरती बसल्यानंतर ओरडायला चालू झालेलं होतं मला, नको रे बाबा, नको रे बाबा, एकच चालू होतं. तर दीपक पटकन खालीच उतरवला, तू जा मध्ये बस जा, आणि स्कूटी घेऊन गेलेला आहे ट्यूब वगैरे घेऊन. तर असो आता ही मॉर्निंगची वेळ आहे आणि जी ही किचनची कामं होती ती आवरलेली आहेत. आणि आजचा वार गुरुवार आहे, गुरुवारी किचनमध्ये तितकं नसतं, पण देवपूजेला मला वेळ लागतो. तर अगोदर नंबर आहे पाण्याचा, तर अगोदर मी पाणी भरून घेत आहे. एक हंडा भरलेला आहे आणि जे तांब्याचा हंडा आहे ते रात्रीच मी भरून ठेवला, कारण सकाळच्या वेळेतच भरत होते अगोदर. पण काय म्हणतात की ते पाणी रात्री भरून ठेवावं आणि सकाळी प्यावं असं म्हणतात, काहीतरी त्याचं त्यामध्ये उतरलं जातं आणि ते शरीरासाठी आपल्या चांगलं असतं. त्यामुळे फक्त एक देवासाठी मी स्टीलचा हंडा भरून घेतलेला आहे आणि एक मोठं गंज भरून घेतलेलं आहे, कारण आज पाणी थोडंसं जास्त लागतं. पूर्ण देवाऱ्याची डीप क्लिनिंग मी करत असते. तर पाण्याचं झालेलं आहे काम आणि जी मॉर्निंगची कामं ती लवकरच आवरलेली आहेत. माझी जीही स्वयंपाक होता तीही आवरलेला आहे, सगळ्यांचं जेवणं खाणंही झालेलं आहे, फक्त बाबा राहिले. बाबांचं निवांत होतं, कधी लवकर कधी उशिरा त्यांचं चालू असतं.
तर असो, आता देवांना सगळे उचलून मी किचन काउंटरवर ठेवून घेते, म्हणजे पूर्ण देवारा मी रिकामा करून घेणार आहे. यामधलं जेही पितळचं तांब्याचं भांडे आहेत, देव आहेत, सगळे सगळे उचलून मी किचन काउंटर ठेवत आहे. आणि आज आहे म्हणजे मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार तर संपलेले आहेत, पण शेवटचा गुरुवार एक माझा राहिला, कारण का मी गावाकडे गेलेले होते वेळा अमावस्याला. मग त्या दिवशी शेवटचा गुरुवार होता, पण पूजा काय करायला मला जमलं नाही, कारण मी तिकडे गेलेली होते. मी गेलेले होते बुधवारीच, मग गुरुवारी पूजन होतं, गुरुवारीच येळामोशा होती, मग मला यायला जमलं नाही आणि पूजा वगैरे काही केलेली नाही. मी एक गुरुवार राहून गेला माझा आणि आणखीन एक गुरुवार झालेला आहे यामध्ये मार्गशीर्ष महिना झाल्यानंतर, जसं पूस महिना चालू झाला तर आणखी एक गुरुवार गेलेला आहे पूस महिन्यातला आहे. तर त्या दिवशी मी गेलेले होते चिचोंडीला, चिचोंडीहून आलेली होते आणि आल्यानंतर इतकं कामाचं गोंधळ झालं ना, मला त्या दिवशी गुरुवारी पूजा करायला जमलं नाही, तर तोही गुरुवार गेला. तर आता आजच्या गुरुवारी मी लक्ष्मी मातेचं पूजन मांडणार आहे. जे मार्गशीर्ष महिन्यातले आपण गुरुवार करत होतो ते शेवटचा गुरुवार जे आहे ना आज मी करत आहे. तर अगोदर मी रोजची देवपूजा, साईबाबांचं पूजन करणार आहे, मगच लक्ष्मी मातेचं पूजन मी मांडणार आहे. तर सगळे देव असो, पितळचे भांडे असो, कळश असो, उतरंडीचे तांबे असो, सगळे सगळे काढून मी किचन काउंटर ठेवलेले आहेत. पूर्ण किचन काउंटर भरलेलं आहे देवांना आणि पितळच्या भांड्यांना आणि पूर्ण देवारा मी रिकामा करून घेतलेला आहे. आणि अगोदर मी इथं काय टाकलं म्हणजे तुम्ही विचारतही असता की ताई कुठलं केमिकल यूज करते, तर काही नाही, जशा पद्धतीने निघत असतं, म्हणजे कधी कधी लिंबू सोडा घेते, कधी कधी फरशी क्लीनर घेते, कधी हार्पिक घेते, कधी कधी फक्त मी जे डिटर्जंट असतं ना आपल्या घरामध्ये ते पण घेतलं तरी पण क्लीन निघतं. कारण 8 दिवसाला एक वेळा मी क्लीन करते म्हणून तितकंही घाण काही होत नाही, कारण 8 दिवसाला एक वेळा क्लीन केलो तरी क्लीनच राहतं. मार्बलचं मंदिर खूप लवकर घाण होतं, एक महिना जर जाऊ दिलो ना असं निघतं ना एकदम डाग पडतात आणि अजिबात ते निघणार नाही, तितके सक्त डाग पडतात यावरती. तर 8 दिवसाला एक वेळा आपल्याला क्लीन करणं हे गरजेचंच आहे, म्हणजे जास्ती आपल्याला घासाघाशी करावी लागणार नाही. तर बघा इथं फक्त डिटर्जंट टाकलं मी, पाणी टाकलं आणि छान घासून घासून मी स्वच्छ मी पूर्ण क्लीन करून घेतलेलं आहे. आणि जे पाणी आहे एका मोठ्या भांड्यात घेतलं, कपडा ठेवून पूर्ण फोटो असो आणि देवारा असो पूर्ण क्लीन करून घेतलेला आहे, छान चमकत आहे. आता पाणी हडकत राहील तोपर्यंत देवांना मी पितांबरी लावून क्लीन करून घेते, म्हणजे देवांना पितांबरी लावून घासून घासून स्वच्छ करून घेते. मी देवांना पितांबरी लावून घासते असं म्हणते, तर तुम्ही म्हणता त्यावरती ताई घासते असं म्हणू नये, स्वच्छ करते असं म्हणायचं. तर होत आहे थोडंसं भाषेमध्ये होतं खालीवरी, जशी भाषा घरात आहे तीच येते आपल्याला, आपण कितीही प्रयत्न करू, कारण लहानपणापासून आपण हीच भाषा बोललेली असते, त्यामुळे एकदम चेंजेस येत नाहीत. कितीही प्रयत्न करा ती भाषा कुठं का होईना आपल्याला येतेच येते. तर देवांना मी पितांबर लावून छान घासून घासून स्वच्छ करून घेतलेला आहे, स्नान घातलेलं आहे आणि जे देवपाट आहे ते पण मी क्लीन करून घेतलं, स्वच्छ पुसून घेतलेलं आहे. देवपाट मी क्लीन करून म्हणजे पुसून घेतलेले कॉटनच्या कपड्यानं पूर्ण पाणी आणि सगळं इथं मी देवाऱ्याजवळ आणून ठेवत आहे. आणखीन देवांना मी मंदिरात विराजमान केलेलं नाही, कारण आणखीन आसन वगैरे मला अंतरायचं आहे. अगोदरचं आसन मी घेतलेलं आहे धुण्यासाठी आणि दुसरं आसन मी घालत असते. तर अगोदर मी इथं कळस स्थापनेसाठी मी हे जे पाणी अगोदरचं कळस स्थापनेचं ते मी झाडांना ओतत आहे कुंड्यामध्ये, तुळशीलाही आपण टाकू शकतो, पण कळस खूप मोठा आहे.
आणि दीपकचं चालू आहे इकडं आंघोळ वगैरे पाणी काढून घेणं चालू आहे त्याचं. असो, तर आता कळशातलं पाणी तर मी टाकून आलेले आहे. आता हे जे कळशाचं तांब्या आहे, नंतर लक्ष्मी मातेची मूर्ती आहे, सगळं मी छान स्वच्छ करून घेते. तर अगोदर मी पितांबर लावून ही कळशाचा तांब्या क्लीन करून घेत आहे. 8 दिवसाला एक वेळाच हे कळशाचं तांब्या मी क्लीन करून घेत असते. थोडेसे डाग वगैरे होतातच यावरती, कारण पाण्याचे डाग आपले हात सतत लागत असतो त्यामुळे. आणि हे जी आणखीन एक तांब्या आहे कळशी, ते मी कळस मांडणी करायची आपल्याला लक्ष्मी मातेची, त्यासाठी मी क्लीन करून घेत आहे आताच. म्हणजे आरतीचं ताट, समय, आरत्या सगळं मी याच वेळेत क्लीन करून घेणार आहे. म्हणजे एक वेळा क्लीनचं काम झालं की पटकन आपल्याला पूजा करता येते. म्हणजे थोडासा लेट होतोच आजच्या दिवशी, तरी पण बघा सगळं क्लीन करून एकत्र घेतलं, पूजेची सामग्री घेतली, पूजा मांडायला बसली की जास्त वेळ जाणार नाही. तर इकडं आसनही मी दुसरा अंतरलेला आहे. आणि जी ही पितळेचे तांबे आहेत, भांडे आहेत, नंतर देवा आहेत, सगळे मी स्वच्छ करून इथं आणून ठेवलेले आहेत. आता पटकन मी इकडं उतरंडी जी आहे ना ते लावून घेतली. यामध्ये थोडंफार तांदूळ आणि डाळ टाकलेली आणि लावलेली आहे. देवपाट ठेवलेला आहे. देवपाटावरती मी आसन अंतरले छोटंसं आणि इथं कळ स्थापना अगोदर करणार आहे. तर पाणी भरून घेतलं, कळशाचा तांब्या ठेवलेला आहे. लक्ष्मी मातेची मूर्ती याला मी लावलेली नारळाला, कारण आपल्याला आता लक्ष्मी मातेच्या पूजेमध्ये लागणार आहे. तर देवांना मी देवपाटावर विराजमान केलं. मोठ्या मूर्त्या मागच्या साईडला, छोट्या मूर्त्या पुढच्या साईडला, अशा पद्धतीने. म्हणजे आज ना पूर्ण डिटेलमध्ये मी पूजा कशा पद्धतीने करते शेअर करणार आहे. खूप दिवसाच्या नंतर असा व्हिडिओ मी शेअर केलेला आहे. एकच म्हणेन, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, पूर्ण बघा, आवडला तर लाईक करा, पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करूनही नक्की सांगा की तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात. तर इकडे मी अन्नपूर्णा तांदळात ठेवलेले आहे, नंतर कासवही मी तांदळातच ठेवलेला आहे. आणि सगळ्या देवांना हळदी कुंकू चंदन जे आहे ना मी मिक्स करून घेतलेला आहे. आणि तुम्ही म्हणता की ताई तू हळदी कुंकूचा टिळा लावून घे किंवा चंदन लावून घे, तर हळदी कुंकू मी लावून घेतलेले आहे ताईंनो, अगोदरच लावून घेऊनच पूजा मांडायला सुरुवात केलेली आहे. तर देवांना मी देवपटावर विराजमान केलं, हळदी कुंकू चंदन लावलेलं आहे, रांगोळी काढून घेतलेली आहे. थोडीशी कलरफुल रांगोळी करत आहे, म्हणजे कसं एकदम व्हाईट अँड व्हाईट दिसते हे, त्यामुळे कलर भरलेला आहे हलकंसं यामध्ये. अशा पद्धतीने रांगोळी काढून घेतलेली आहे. आणि देव बघू शकता छान चमकत आहेत सोन्यासारखे. तर हो, 8 दिवसाला एक वेळा थोडासा वेळ गेला तर काही हरकत नाही, पण पूजा झाल्यानंतर खूप छान वाटतं, मन प्रसन्न राहतं. तर इथं मी आता शैवांचा अभिषेक करत आहे. म्हणजे रोजची देवपूजा झालेली आहे, रांगोळी काढून घेतलं, दीप प्रज्वलित केलेला आहे. आता शैवांचा अभिषेक करून घेऊ. तर इथं तीर्थ बनवून घेतलं, दही, दूध, साखर, मोहळाचं मध आहे, नंतर तूप आहे, 5 वस्तू मी घेतलेल्या आहेत. तीर्थ बनवून घेतलं. शैवांचे जे पोशाख आहेत ते मी काय दुसरे वेगळे आज घालणार आहे शैवांचे वस्त्र. तर अगोदरचे कपडे जे आहेत ना ते धुवायला घेत असते, म्हणजे वेगळं आपल्याला इथंच धुवून सनी मी हाडकू घालते. आता 8 दिवसाला एक वेळा मी चेंज करतच असते शैवांचे जे ड्रेस आहेत, पोशाख आहेत, जेही तुम्ही म्हणू शकता. म्हणजे मी ड्रेस म्हणते किंवा पोशाख म्हणते, तुम्ही म्हणता ते वस्त्र म्हणत जा. तर हो, थोडंसं भाषेमध्ये हे होतं, तुम्ही कमेंट करून सांगता, छान वाटतं मला. तर अगोदर तीर्थानं शैवांचा अभिषेक करून घेतला, नंतर पाण्यानं करून घेतलेला आहे. आणि जी माळा आहे तीही मी स्वच्छ धुवून ठेवलेले आहेत, म्हणजे तेच माळा मी साईबाबांना घालत असते. नंतर इकडे समय आरत्या हे पण मी काढून ठेवलेले आहेत, ते पण मला क्लीन करून घ्यायचे आहेत. साईबाबांचा अभिषेक झालेला आहे, अगोदर तीर्थानं नंतर पाण्यानं. आता कॉटनच्या कपड्यानं पूर्ण पाणी पुसून घेते आणि साईबाबांना आज मी पांढरे वस्त्र घालणार आहे. अगोदरचा जो ड्रेस होता तो चॉकलेटी होता, आता मी पांढऱ्या कलरचा वस्त्र इकडे साईबाबांना घातलेला आहे. आणि जी माळा आहे तीही थोडंफार पाणी हडकलेलं आहे.
तर साईबाबांच्या गळ्यात माळा घालूया, रुद्राक्षाची आहे, मोत्याची आहे, सगळ्या माळा घातलेले, टोप घालूया आणि साईबाबांना गंध लावून मी चौरंगावरती विराजमान करते. म्हणजे प्रत्येक गुरुवारी अशा पद्धतीने मी साईबाबांची पूजा करत असते, त्यामुळे थोडासा वेळ मला जास्त लागतो. म्हणजे प्रत्येक गुरुवारचा रुटीन थोडासा धावपळीचाच असतो. सकाळपासून सुरुवात होते, सकाळी क्लिनिंगच्या कामापासून सुरुवात होते, नंतर मग पाणी भरणं, देवपूजा करणं, पूजेला थोडासा वेळ जास्त लागतो. किचनमध्ये तितकी धावपळ नसते, पण ही जी कामं असतात ना देवाची, ते थोडासा <laughs> वेळ जास्त लागतो. असो प्रत्येक गुरुवारी कुठलाही बघा 8 दिवसाला एक वेळा, एक दिवस नेम आपल्याला म्हणजे एकदम क्लीन राहतं. दररोज काही होत नाही आहे, पण 8 दिवसाला एक वेळा केलो ना अशा पद्धतीनं देवारे छान चमकत राहतात आणि तितकं कामाचं लोडही येणार नाही. रोज रोज करणं होत नाही कुठल्याही ताईला, बघा कितीही तुम्ही धावपळ करा होणार नाही ते कामं रोज रोज. रोज फक्त देवपूजा तितकी होते, पण पूर्ण मंदिराची डीप क्लिनिंग दररोज होत नाही. तर साईबाबांना मी चौरंगावरती विराजमान केलेला आहे, पूजा करून घेतली आणि आरतीचं ताट इकडे मी रेडी करून घेतलेलं आहे. आणि तुपाची निरांजन मी 2 केलेली, एक साईबाबांना लावणार आहे आणि एक लक्ष्मी मातेला, तर 2 इकडे मी तयार करून घेतले. नंतर बाकीचे जे आहेत ना तेलवाती सगळं घालून घेतलं, समईमध्ये तेलवाती घालून घेतलेलं आहे. आणि इकडं साईबाबांना मी फळं होते म्हणजे ज्या दिवशी असतात त्या दिवशी ठेवत असते, केळी ठेवलेली आहे. आणि तुपाचा निरांजन मी प्रज्वलित करून घेतला, धूप लावलेली आहे, आरती करून घेतलेली आहे, घंटा वाजून देवाचे दर्शन करून घेऊ. तर ही झाली माझी रोजची देवपूजा. आरामात 1 ते 2 तास मला लागलेले आहेत रोजची देवपूजा करण्यासाठी. आता तुळशी मातेचं पूजन करून येऊ. तिकडे पाणी, धूप, हळदी कुंकू, चंदन, फुलं सगळं घेतलेलं आहे. वातावरण बघू शकता आजचं छान झालेलं आहे, तितका कडक ऊनही नाही ना थंडगार हवा आहे, पण थंडी आहे. 3-4 दिवस झालं खूप थंडी वाजत आहे. पूर्ण हिवाळा गेला इतकी थंडी नव्हती, पण आता खूप थंडी वाजत आहे. तर असं आता शिवरात्रीपर्यंत अशीच थंडी राहणार आहे. तर तुळशी मातेचं पूजन झालेलं आहे, आता उंबरा पूजन करून घेऊ. तर कशा पद्धतीने मी पूजन करत आहे पूर्ण डिटेलमध्ये मी शेअर करत आहे. तर उंबराला आपण हळदी लेपनही करू शकता, पण मी फक्त पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे, हळदी कुंकू चंदन लावलेलं आहे. फुलं वाहून घेऊ आणि दर्शन करून घेऊ. तर आता लक्ष्मी मातेचं पूजन मांडून घेऊया. बाबांना जेवायला वाढलं, म्हणजे ही कामं करत करत इकडे मी बाबांना जेवायला वाढणं हे ते बघणं हे पण माझं झालेलं आहे. बाबांचं जेवण झालं, आता बाहेर गेलेले आहेत ते. टायमिंग बघू शकता सकाळचे 10 वाजलेले आहेत. तर ताटली वगैरे मी काढून ठेवते, म्हणजे बाबाचं पाणी तिकडंच राहतं, तिकडच्या रूममध्येच बसून ते जेवण करतात. तर ही कामं आवरली, देवपूजाही झालेली आहे. आता लक्ष्मी मातेचं पूजन मांडत आहे. सगळेजण इव्हनिंगच्या वेळेत करतात, पण इव्हनिंगच्या वेळेत तुम्हाला माहिती आहे कसा गोंधळ असतो घरामध्ये. प्रसाद करायचा असतं, मला हे येतात, मग त्यांचं आवरायचं असतं, साईबाबाच्या मंदिराला सगळं आवरून द्यायचं असतं. खूपच खूप हे होतं त्यावेळेत. म्हणून या वेळेतच मी निवांतपणे पूजा करते, कारण जेव्हा आपण पूजाला बसू थोडंसं निवांत असेल तर छान वाटतं, कारण कथा वगैरे वाजवायची असते, त्यामध्ये वेळही जातो आपला. तर अगोदर मी खालची जागा स्वच्छ करून घेतलेली आहे, पाट स्वच्छ पुसून घेतलेला आहे. लाल कपडा अंतरला, म्हणजे पहिल्या गुरुवारी जी सामग्री मी पूजेला घेतलेली होती, तांदूळ असो लाल कपडा असो, जी ही पूजेची सामग्री सगळी मी तेच ठेवलेली आहे. प्रत्येक गुरुवारी आपल्याला तेच घ्यायचे असते. आणि आज शेवटचा गुरुवार आहे आणि आज आपला नारळ पण ओवाळायचा असतं, पण एक नारळ पण मी सोलून घेतलेला आहे, म्हणजे दीपकला सांगितलेला आहे, दीपक बसलेला आहे, आज गेलेला आहे. म्हणजे जी टूब वगैरे द्यायची होती ती देऊन आला, नंतर घरीच आहे आता. तिकडं अशा पद्धतीने मी कळस मांडणी करत आहे. नारळाची रास केली, त्यावरती मी कळशी भरून ठेवलेली आहे, स्वास्तिक काढून घेतला आणि हळदी कुंकू चंदनाचे टिकले लावलेले आहेत आणि लक्ष्मी मातेचा मुकुट मी नारळाला लावलेला आहे.
आणि हत्तीचे गजलक्ष्मीचे रूप आहेत ते पण मी ठेवलेलं आहे. आणि इकडं हार मी देवीला घातलेला आहे. नंतर वस्त्रमाळ घातलेली आहे, फोटोला हार वस्त्रमाळ घातलेला आहे. इकडे इकडे मी प्लेट ठेवले आणि समोर जी पानं आहेत, खाती पानं दीपक आणलेला नाही आहे, त्यामुळे ही जी तुळशीची पानं आहेत तेच मी घेतले. जी तुम्ही म्हणता ना पंढरपूरची तुळस, ते तुळशीचे पानं मी घेतलेले आहेत. आणि त्यावरती सगळी पूजेची सामग्री ठेवली. नंतर फळामध्ये केळी ठेवलेली आहे, समया ठेवलेल्या आहेत. आणि इकडे जे भांडं आहे यामध्ये ठेवण्यासाठी आज फुलं, म्हणजे दीपक मार्केटला गेलाच नाही, जेही काम होतं त्याचं तिकडे गॅरेजला जाणं, तीच धावपळ चालू होती, त्यामुळे मार्केटला जाण्यात आलं नाही. म्हणून फुलं वगैरे काही मार्केटमधून आणलेले नाही. जेही फुलं आहेत आज इथलेच घेतलेले स्वास्तिकचे आहेत. तर अशा पद्धतीने या भांड्यामध्ये मी फुलं ठेवलेले आहेत. नंतर रांगोळी काढून घेतली. तर अशा प्रकारे मी लक्ष्मी मातेचं पूजन मांडून घेतलेलं आहे. आरत्या प्रज्वलित केलेल्या आहेत. नंतर समयाही प्रज्वलित करून घेऊ. तुपाचा निरांजन लावलेला आहे, कापूर घेतलेला आहे. सगळी पूजेची सामग्री अगोदरच घेतलेली आहे मी. जसं आपण कथा वाचू मग पटकन आपल्याला आरती करता येतं, नंतर उठायला नको. आणि दुधाची वाटी पण घेतलेली आहे. जसं लक्ष्मी मातेला नैवेद्य मी संध्याकाळी दाखवणार आहे, तर यावेळीमध्ये फक्त दूध ठेवते. म्हणजे तुम्ही म्हणता की ताई लक्ष्मी मातेचा उपवास असतो आज, मग नैवेद्य दाखवायचा नाही, फक्त दूधच ठेवायचं, म्हणून मी दूधच ठेवत आहे. तर लक्ष्मी मातेचं पुस्तक घेतलेलं आहे, पूजा करून घेतली, कहाणी वाचून घेऊ. तर यात मग सगळेजण लक्ष्मी मातेची कहाणी ऐकायला. तर कहाणी वाचून झाली. अगोदर लक्ष्मी मातेला मी दूध ठेवत आहे, दुधाचा नैवेद्य दाखवला. आता आरती करून घेऊ. तर यात मग सगळेजण लक्ष्मी मातेची आरती करायला. आरती करून झाली, अक्षदा वाहून घेत आहे. नंतर कापुरी वाळून घेते आणि देवीचं मनोभावे दर्शन करून घेऊ. वेळ झालेला आहे, म्हणजे 12 सव्वा 12 वाजलेले आहेत. आता थोडासा वेळ जास्त लागतो कारण आपल्याला कथा वगैरे वाचवायची असते, त्यामुळे थोडासा वेळ झाला. असं झालेली आहे पूजा वगैरे. आता नारळ ओवाळून घेऊ. तर इकडं नारळ दीपक ओवाळत आहे आणि पाणी जे आहे ना ग्लासात काढला, कारण खूप भरून पाणी होतं यामध्ये. आता देवीपुढे नारळ ठेवूया आणि मनोभावे दर्शन करून घेऊ. आणि नारळातलं पाणी दीपकला प्यायला दिलेलं आहे आणि बाकीचं मी ग्लासात काढून ठेवलं, कारण खूप सारं पाणी निघालं होतं त्यामध्ये. तर असो, तुम्ही सांगा तुम्हाला ही पूजा कशी वाटली. चांगली वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.